आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मांडाखळी येथील सुवर्णभूमीत पौष पौर्णिमेनिमित्त बुद्धवंदनेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मौजे मांडाखळी येथील इंद्रायणीच्या माळ परिसरात 10 एकर जागेत 8 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय धम्मध्वज दिनाच्या निमित्ताने 50 फूट उंच धम्मध्वज प्रतिष्ठापना डॉक्टर सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या पुढाकाराने करण्यात आली. मांडाखळीसह उमरी, डफवाडी आणि बाबुळगाव परिसरातील धम्म उपासकांचा उत्स्फूर्त सहभाग या धम्मकार्यात दिसून येत आहे. त्या अनुषंगानेच 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमेनिमित्त उमरी गावातील उपासकांनी स्वयंस्फूर्तीने बुद्धवंदनेच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास डॉक्टर सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी पूज्य भंते मोतीदानंद थेरो परभणी, भंते मोगलायन यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिली. सदरील कार्यक्रमास गौतम मुंडे सर, ॲडव्होकेट मोती शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपस्थित होते. त्यात विशेष करून तरुणांची संख्या ही लक्षणीय होती. यावेळी उपासकांच्या वतीने अल्पाहाराचे सुद्धा नियोजन करण्यात आले होते. डॉक्टर सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांनी सुरुवात केलेल्या या धम्मकार्यात उपासक हिरिरीने सहभाग होऊन विविध उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. पौष पौर्णिमेनिमित्त उमरी गावातील बौद्ध उपासक यांनी बुद्धवंदनेचा व अल्पाहाराच्या कार्यक्रमाचे हे आयोजन केले होते. येणाऱ्या काही काळात मोठ्या प्रमाणामध्ये महाबुद्धविहार गोल्डन टेम्पल उभे राहण्याच्या दृष्टीने काम सध्या तिथे चालू आहे. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाधर काका राऊत, तुळशीराम मस्के, बबन मस्के, भास्कर साळवे, आनंद कांबळे, प्रताप कांबळे, सतीश कांबळे, यशपाल कांबळे, राहुल कांबळे, दर्शन मस्के, विकास पवळे, अक्षय कांबळे, दत्तराव मस्के, निलेश कांबळे, सुजित साळवे, विश्वजित भदरगे, ज्ञानोबा कांबळे, शशीराव कांबळे, विशाल कांबळे, सीताराम मस्के, भास्कर कदम, सुरेश कांबळे, धुराजी मस्के, नारायण मस्के यांनी परिश्रम घेतले आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
की आज जे काही धम्मध्वज या ठिकाणी उभा आहे सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरेच्या माध्यमातून आणि तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी, भगवान बुद्धाचं धम्मचक्र आहे ते सर्व विश्व कल्याणासाठी आहे. आणि आज पौष पौर्णिमेच्या निमित्तानं उमरी परिसरातील ज्या पंच कमिटीनं आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला, मी त्यांचं धन्यवाद देतो. असं प्रत्येक गावकऱ्यांनी येऊन इथं कार्यक्रम घ्यावा आणि या पंचक्रोशीमध्ये भविष्यामध्ये गोल्डन टेम्पल म्हणजे सुवर्ण बुद्ध विहार हे भारतामध्ये निर्माण होत आहे आणि त्याचा मान हा परभणी, उमरी, मांडाखळी या परिसरात मिळालेला आहे.
दर रविवारी तर होणारच आहे वंदना, परंतु दर पौर्णिमा, वर्षाच्या 12 पौर्णिमा ह्या अत्यंत महत्वाच्या पौर्णिमा आहेत आणि त्या प्रत्येक पौर्णिमा महापुरुषाची जयंती, मग ते बुद्ध असतील, बाबासाहेब असतील, रमाई असेल, भीमाई असेल, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, सर्व महापुरुषांच्या जयंत्या या ठिकाणी साजरे होणार आहेत. सिद्धार्थ भाऊने एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासारखे हे सगळे उपासक लोक आहेत. एक आमचे कोंडीबा कांबळे होते बघा, फार जुने, ज्यांनी बाबासाहेबांना बघितलं असेल जवळून, त्यांनी या परिसरामध्ये या 15 गावांमध्ये म्हणजे जाम सर्कलमध्ये पहिलं जर बुद्ध विहार कुठं निर्माण झालं असेल तर ते उमरीमध्ये झालं. अनेक श्रामणेर शिबिरं झाले, अनेक धम्मदेशना झाल्या. मग लोहा असेल, भोसा असेल, लोहरा भोसा असेल, बाबुळगाव असेल. आता मांडाखळीला बघा सुंदररित्या तरुण मुलं एकत्र येऊन दरवर्षी कार्यक्रम घेतात. हे त्यांचं 10वं वर्ष आहे. आणि हे जे लोक आहेत तर हे लोक बुद्ध बाबासाहेबांबद्दल अफाट प्रेम करणारे, धम्माबद्दल आदर असलेले हे सर्व उपासक आहेत.
पूर्ण म्हणजे पण त्याची तरुणांची संख्या भरपूर दिसते
या परिसरामध्ये. हे तरुण जे आज संघटित झालेला आहे याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते कोंडीबाजी कांबळे यांना जाते. तरुणाला व्यसनातून मुक्त करण्यासाठी अहोरात्र तो माणूस झटलेला आहे आणि आता सिद्धार्थ भाऊच्या माध्यमातून आणि सिद्धार्थ भाऊच्या माध्यमातून देखील आज हे सगळे तरुण या ठिकाणी उभा आहेत.
मोठ मोठ बांधली गेली असं म्हणता
अवघ्या 4-5 दिवसामध्येच हा परिसर बौद्धमय वातावरणाने ढवळून निघालेला आहे. धम्माचं वातावरण घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. 8 तारखेला किमान 5 ते 6 हजार लोक या ठिकाणी सहज आले होते. कुठलाही निरोप नाही, कुठलंही निमंत्रण नाही. यावरूनच या परिसरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे जे भंते आहेत, भंते मुदितानंद यांचा या भागामध्ये खूप मोठा संपर्क आहे, मी अनुभवलेला आहे. त्यानंतर पोखरणे आणि परिसरामध्ये मोगलायन यांना सुद्धा आपले अनेक उपासक त्या ठिकाणी घडवलेले आहेत. त्यांना बुद्ध आणि धम्माबद्दल त्यांच्या मनामध्ये चांगलं वातावरण निर्माण केलेलं आहे. ते जे भंतेजी लोकांनी हे जी पेरणी केलेली आहे, बुद्ध धम्माबद्दलचे जे वातावरण केलेलं आहे, ते लोकांना थोडी हिंटच पाहिजे होती, थोडं वातावरणात काहीतरी क्ल्यू पाहिजे होता आणि योगायोगानं ते असं त्यांच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झाले की ते देश पातळीवरचा उपक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे.
सर, एका बाबतीत फार
सगळ्या धम्माबद्दल प्रत्येक तरुणाला आकर्षण आहे. तसंच बुद्धाबद्दल, बुद्धाच्या धम्माबद्दल, बाबासाहेबांच्या बद्दल, बाबासाहेबांच्या विचाराबद्दल, कारण ते आपले सर्वस्व म्हणजे बुद्ध आणि बाबासाहेब.
नक्कीच. आणि भाऊनी जर कुठल्याही आम्हाला आमच्यावर जिम्मेदारी सोपवली, उमरी, मांडाखळी आणि बाबळगाव, तर हे आम्ही निश्चित परिपूर्ण आमच्या खांद्यावर एकदम भक्कमपणे उभं करून आम्ही सहकार्य करू भाऊला.
हा आमच्यासाठी खरोखरच अतिशय आनंदाचा आणि खूप म्हणजे हर्षोल्लासित करणारा क्षण आहे आमच्यासाठी. आम्ही धन्य आहेत या गोष्टीसाठी किंवा या ठिकाणी आमच्या आजूबाजूला हा विहार स्थापन होत आहे किंवा हा विहार बनत आहे म्हणून गावाच्या आमच्या शिवारामध्ये. आणि यासाठी जेवढं काय आमच्यानं श्रमदान होईल किंवा जेवढं काय हे होईल तेवढं आम्ही करायला सहकार्य करण्यासाठी आम्ही तत्पर आहेत सर्वजण गावातले लोक आणि उपासक. या ठिकाणी सिद्धार्थ भाऊंनी जी धम्माची जी चळवळ पुढे गतिमान करण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत, आम्ही याच्यासाठी सिद्धार्थ भाऊला एकदम बाय हार्ट thank you करणार आहेत.
डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरेने हे जे कार्य केलं एक चांगल्या प्रकारचे कार्य आणि हे एक चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून राहील. आणि त्यांनी जी प्रेरणा दिली ती आम्हाला एक ऊर्जा म्हणून आमच्यामध्ये संचार होते कार्य करण्यासाठी.